तर मंडळी, आज आपण आलोय पुसेगावमध्ये आणि पुसेगावमध्ये हिंद केसरी मैदानामध्ये आज गुलालचे मानकरी खूप सारे नामवंत बैल आपल्याला ह्या को- या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. तर आज आपण सुंदर बैलाचे मालक आपल्याला हे दादा पाहायला मिळत आहेत. तर दादा, आपल्या सुंदर बैलाबद्दल काय आजची माहिती सांगू शकता?
आजची माहिती सांगणार संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे बैल काय आहे. तर जास्त माहिती सांगत नाही. बैल आज गुलाल राहावी सगळं फॅनची किंवा चाहत्यांची इच्छा आहे किंवा आमच्या संपूर्ण परिवाराची इच्छा आहे.
ओके, तर आज आपला सुंदर गटपास झाला, म्हणजे एकदम स्पीड कसा लागलेला?
म्हणजे एकदम खालनं गाडी थोडी कमी, पण तोंडावर गाडी चांगली पळते, त्यामुळे काय अडचण नाही आली पाहिजे. शेवटी नशीब आहे, नशीब आणि नशिबाने साथ दिली सगळ्या गोष्टी साथ साध्य होतील.
ओके, तर आपल्या या सुंदर बैलाबद्दल काय, म्हणजे आपल्या ग्रुप बद्दल काय सांगू शकता थोडीफार माहिती?
म्हणजे ग्रुप बद्दल सांगायचं का, आमचं काम म्हणजे ग्रुप एकदम चांगल्या पद्धतीने करतो. बैलाचं नियोजन एकदम छान असते. म्हणजे बैलात तर काय आपलं कमी नाही ना, फक्त काही गोष्टी नशिबा असतात. म्हणजे नव्वद टक्के आपण आहेत, पण दहा टक्के नशिबाचा भाग राहील.
तर आज दादा बघायला गेलं तर ह्या पुसेगाव मैदानामध्ये एवढं मैदान मोठं आहे, तर इथे खूप सारे म्हणजे लांबून लांबून लोक आलेत. तर नामवंत बैल असे आहेत की मथुर आहे, एका साईडला कॉकटेल आहे, तर एका साईडला बक बक्कासूर आहे, तर एका साईडला पिस्टन आहे. तर त्या ह्या बैलांबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
म्हणजे सगळेच नंदी म्हणजे आपलेच आहेत. कोणी आज एक गुलाल केला की उद्या दुसरा गुलाल करतो, पण आजचा गुलाल एवढा महत्वाचा आहे की आजचा गुलाल जे एक नंबर केलं ती इतिहासात त्याची नोंद होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण ज्याने त्या ताकदीने आलेला असतो, ज्याच्या क्षमतेने आला असतो आणि ज्याचं नियोजन परफेक्ट करून या मैदान उतरलेला असतो, त्याच्यामुळे ज्याला त्याला या मैदानाची अपेक्षा आहे. आणि क- कसं आहे, बैल ज्याचे पाय हलणार आहेत तो बैल जिंकणार आहे. त्यामुळे आजचा दिवस ज्याचा असेल तो त्याच्यासाठी शुभेच्छा.
तर दादा, आज आपला मथुर आणि सुंदर पळाला, त्याच्यावरती ड्रायव्हर कोण होते आपले?
अं, वडकीच्या मैदानात अं, जो हिंद केसरी झाले ड्रायव्हर बाळ ड्रायव्हर मांडे ते होते.
ओके, मग सेमीला पण तेच असणार?
सेमीला पण ते ड्रायव्हर असतात.
मग आज आपला सुंदर आहे तो गुलालात आणि एक नंबर करणारच.
ही तर अपेक्षा तर आहे सगळ्यांच्या चाहत्यांना, सगळ्यांना अपेक्षा एक नंबर व्हावं. आमची पण इच्छा एक नंबर व्हावं.
तर धन्यवाद. सुंदर पाहायला मिळतोय. सुंदर बरोबर मित्रांनो मथुर पळालेला पास एकदम तोंडावरती गाडी मारली सुंदरने, तर पळ एकदम भारीच काढलेला आणि जो आपल्याला हा व्ह्यू आज पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, जर बघायला गेलात आज सर्वच बैलगाडा मालक गुलालाच्या हिमतीवरती आणि बैल पळवण्यामध्ये आहेत आणि ते मित्रांनो आज गुलालाचा मानकरी कोण ठरणार ते आपल्याला आज सुंदर पण आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर बरोबर आपले ते मालक पण आहेत, त्यांची पण थोडीशी मुलाखत झालेली आहे. तर हा आपला सुंदर आहे, तर पाहू.